नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघितलंच असेल की मी इथे फाडलेलं आहे एक गाऊन आणि त्या गाऊनचे आपण आज खूप आणि खूप अफलातून असे आयडिया बघणार आहोत. तर तुम्ही ही नक्की ही आयडिया तुमच्या रोजच्या वापरात पण वेअर करू शकता फ्रेंड्स. खूप आणि खूप एकदम इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ होणार आहे आणि शेवटला तुम्ही बघू शकता की मी नेमकं काय केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे तेहतीस इंच आपलं माप आलेलं आहे. तुम्ही हवं तर चाळीस इंचापर्यंतही घेऊ शकता. जसे तुमचे केस मोठे असतील तर आज आपण केसांनाच ही युनिक आयडिया बनवणार आहोत. तर तुमचे मोठे केस जर असेल तर तुम्ही कमी जादाही करू शकता. तर आता आपण इथे कट करून घेतलेलं आहे पान शेपमध्ये आणि मी इथे चार सॉरी एकावरती एक दोन पार्ट ठेवून घेतलेला आहे, एक मागचा आणि एक पुढचा पार्ट असं. तर चला आता आपण स्टिच करायला घेऊया. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे की उलट्या बाजूने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि स्टिच करायचं आहे उलट्या बाजूने. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने आता स्टिच करून घेणार आहे. तर आपल्याला फोर पार्ट जे आहेत तर ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. फोरचे फोर ही पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत मी. आणि सावकाशीने आता आपण एक सिलाई करून घेणार आहोत. एकावरती एक दोन सिलाई करून घ्यायच्या आहेत. तर चला आता इथे मी एक सिलाई करून घेणार आहे. खूप छान आणि एकदम सावकाशीने हा व्हिडिओ मी पूर्णपणे दाखवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मुलींसाठी सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे मशीन जरी नसेल, शिलाई मशीन जरी नसेल आणि आपल्याकडे लेडीजचा तर खूप आणि खूप म्हणजे आवडता गाऊन आहे. तुम्ही डेली वापरायसाठी हर एक लेडीज गाऊन वापरते आणि प्रत्येकाच्या घरी जुने गाऊन असतातच. आणि तुमच्याकडे मशीन जर नसेल तर तुम्ही हातानेही शिवू शकता. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपण शिलाई करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, हा पार्ट इकडे आणि हा पार्ट इकडे सोयीच्या बाजूने करून घेणार आहोत आपण. आणि आता वरच्या बाजूने त्याला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे द दुमडून शिलाई करायची आहे. तुम्ही आता इथे बघू शकता मी कशी शिलाई करणार आहे ते. नाही केली शिलाई तरीही चालेल, पण करून घेतली तर मग गाऊनचे जे धागे आहेत तर ते निघणार नाहीत. त्यासाठी आपल्याला पहिले इथे शिलाई करून घेणं खूप गरजेचं आहे.
आपले छोटे छोटे लहान मुली असतात आणि त्यांचे केस वाळवणं हे खूप आणि खूप महत्त्वाचं असतं. जर केस जर नाही वाळले तर मग सर्दीही होऊ शकते आणि एकतर आता पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही मा बघू शकता मी माझ्या मुलीसाठी हे कसं वापरणार आहे ते, आणि आपल्या मुलींसाठी वापरू शकता आणि आपल्या केसांसाठी सुद्धा आपण ही वापरू शकतो. तर मी माझं नाही दाखवलेलं, मी माझ्या मुलीसाठी बनवलेलं आहे आणि मी ही तिलाच दाखवलेलं आहे की हे कसं वापरायचं. ते दोन पद्धतीने आपल्याला वापरता येतं. तुम्हाला जसं हवं असेल तर तुम्ही ते तसं वापरू शकता फ्रेंड्स. आता इथे तुम्ही बघू शकता, तर ही युनिक आयडिया जी आहे तर ही आपली फायनली अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आणि त्याला जर खालच्या बाजूने तुम्ही दोरीही लावू शकता. आता मी इथे तुम्ही बघू शकता माझ्या मुलीचे केस छोटे आहेत. आता ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि सा आपलं थोडंसं आपण टॉवेलने जे गुंडाळतो तर तसं ते गुंडाळायचं व्यवस्थितपणे आणि त्यातून एक गाठ मारल्यासारखे ओढून घ्यायचं आणि व्यवस्थितपणे ते राहतं पण, कारण केस आपले ओले राहतात तर ते व्यवस्थितपणे राहतं. तुम्ही बघू शकता पुढे ती किती खुश झाली होती. आता सेकंड आपण अशा पद्धतीने सुद्धा लावू शकतो. केस आपले खाली सोडायचे मोकळे आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचं. ह्या ही असं जरी तुम्ही लावलं ना तरी, असं बांधलं ना तरीही केस जे आहे तर ते व्यवस्थित पण वाळू शकतात आणि आपण आपल्या केसासाठी सुद्धा वापरू शकतो. तुम्ही कोणत्याही पद्धतीने जर बांधलं तरी पण ते निघणार नाही. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुमचे सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.
इथपर्यंत.
श्री स्वामी समर्थ.